प्रिया बिअर शॉपीसमोर क्रुझर वाहनाने टमटमला दिलेल्या धडकेत तिघेजण गंभीर जखमी. क्रुझर चालकावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रिया बिअर शॉपीसमोर क्रुझर वाहनाने टमटमला दिलेल्या धडकेत तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सैपन गाडीवान यांनी वळसंग पोलिसात फिर्याद दिली आहे. दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रिया बिअर शॉपीसमोर क्रुझर वाहन त्याचा क्रमांक MH 13 AC 9638चा चालक तेजस भाऊसाहेब शिंदे, राहणार विजयलक्ष्मीनगर, सोलापूर याने त्याच्या ताब्यातील गाडी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात चालविले. यात फिर्यादीच्या भावाचे ॲपे टमटम क्रमांक MH 13 EB 1546 याला पाठीमागून जोराची धडक देऊन तसाच पुढे जाऊन थांबला. सदर अपघातात टमटम चालक नालसाब गाडीवान याला डोक्याला, पाठीला, हाताला तर दाऊद वजीर मुल्ला यांना डोक्याला, तोंडाला, नाकाला व फरहान अजीज मुल्ला यांना कमरेला व डोक्याला मार लागला. सदर क्रुझर चालक अपघातात गंभीर जखमी करणे व दोन्ही वाहनाचे 50,000 रुपयांचे नुकसानीस कारणीभूत झालेला आहे. म्हणून क्रुझर चालक तेजस शिंदे याच्या विरुद्ध दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार रामदास मालचे हे करीत असल्याची माहिती शनिवारी सोलापूर ग्रामीण पोलीस दलांकडून प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.